फायनली ट्रेन आली आहे मित्रांनो. तिकडे चाकरमान्यांची तुम्ही गर्दी बघू शकता. Ganpati special train Bandra Kudal, number काय गाडीचा 09015. हे बघा इथे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज मी गावी चाललो आहे गणपतीसाठी. तर आपली ट्रेन Vasai वरून असणार आहे, Vasai ते Kudal स्पेशल ट्रेन आहे. चला आपण स्टेशनलाच भेटूया डायरेक्ट. फायनली मित्रांनो स्टेशनला आलो आहे मी आता. तुम्ही इकडे बघू शकता गर्दी किती, चाकरमान्यांनी पूर्ण स्टेशन हळूहळू भरत चाललेलं आहे. हळूहळू गर्दी वाढते आता. आपली ट्रेन जी आहे ती आता बोरिवलीला आहे, आता अर्धा तासात तरी येईल. गणपतीची मजा, Konkan आत गणेशोत्सव हा वेगळाच सण आहे जरा. फायनली ट्रेन आली आहे मित्रांनो. तिकडे चाकरमान्यांची तुम्ही गर्दी बघू शकता. Ganpati special train Bandra Kudal, number काय गाडीचा 09015. हे बघा इथे. तर आमचा D7 coach आहे. इथे हा इंजन वॅकचा आहे कुठला तरी इंजन. पूर्ण सेकंड सीटिंग गाडी आहे मित्रांनो ही. अत्यंत स्वस्त दरात आपला प्रवास हा होणार आहे. तर आमचा कोच इकडे थोडा पुढे गेलेला आहे. D7 D7 हा चल इकडून चल. किती माहिती आहे, 6970 आहे. गाडी सुटलेली आहे.
काय नजारा आहे बघा, मस्तपैकी निसर्गरम्य वातावरण. माणगावला पोचलोय आता आम्ही.
किती मिनिटं लागतील तुम्हाला? तुम्ही निघालात का?
खेडला गाडी थांबली आहे क्रॉसिंगसाठी. पुढे जाऊन बघूया जरा काय आहे परिस्थिती.
काय तिकीट विकीट काय म्हटलं काय नाही.
तर इकडनं समोरून गाडी येणार आहे क्रॉसिंगसाठी, तरी आपली गाडी थांबली आहे आता पासिंगला. खेड स्टेशनला थांबली आहे. 15 मिनिटाचा हॉल्ट दिला आहे. Bye bye Khed. Train सुटली आहे आपली. फायनली आपल्याला सिग्नल भेटलेला आहे. चिपळूण स्टेशन आलेलं आहे आता. बरेचसे चाकरमानी उतरलेले दिसतात आहे.
डब्बा क्रमांक 3 17वां अनारक्षित डब्बा क्रमांक 4 18वां पार्सल यान 5 19वां। कृपया ध्यान दीजिए, सावंतवाड़ी से आने वाली दादर को जाने वाली गाड़ी नंबर 11004 सावंतवाड़ी दादर कतारी एक्सप्रेस इस गाड़ी पर डिब्बों की स्थिति इस प्रकार है। पार्सल यान 5।
पूर्ण ट्रेन रिकामी झाली आहे कणकवली स्टेशनला. आता नेक्स्ट स्टॉप Kudal आहे. सकाळ पण झाली आहे आता. चलो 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 चलो. फायनली डेस्टिनेशनला पोचलोय आम्ही आता. इकडून नाही, हा इकडूनच बरोबर जाशील Kudal. आजचा ब्लॉग कसा वाटला मित्रांनो? तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, नसेल आवडलं तर डिसलाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.